नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. किचन वगैरे क्लीन कसं करायचं, बाकीचे भांडे वगैरे म्हणा, समजा माझं रुटीन काय आहे, 2 तासात मी आपण काय काय काम करू शकतो, चला तर पाहूया. मला ऑफिसवरनं दररोज 8 वाजतात, कारण मला म्हणजे मी जातानाच 10:30 वाजता जाते, त्यामुळं मला येताना पण मी लेट करून येते, कारण कसं पण आपल्याला 8 घंट्याचं ड्युटी हा ऑफिसमध्ये करावा लागतो. त्यामुळे त्यानंतर माझं सुरुवात होतो. आल्या आल्या मी अगोदर बॅग ठेवून पाणी पिते, पिऊन त्यानंतर मी झाडू मारायला सुरुवात करते. झाडू मारल्या मारल्या माझं किचन आवरायचं काम सुरुवात होतो. किचन पण तसं मी सकाळी क्लीन करून जाते, फक्त भांडे वगैरे ठेवलेले असतात आणि टिफिन वगैरे घेऊन गेलेले भांडे असतात. आणि त्यानंतर मी किचन वगैरे क्लीन करून भांडे घासायला सुरुवात करते. जास्त भांडे नसतात, कारण फक्त सकाळी स्वयंपाक केलेले मी जास्त ठेवतच नाही आहे. जेवढं जसं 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 होईल तसं तसं मी घासून घेते. आणि आल्या आल्या म्हणजे डब्याचे वगैरे भांडे असतात आणि जे चहा वगैरे बनवायचं असेल त्याचे भांडे असतात, मग तेवढं घासून घेते. आणि तुम्ही पण असं करत जावा की सकाळी जसं जसं होईल तसं तुम्ही भांडे घासून घेत जावा, कारण आपल्याला संध्याकाळी किती वाजतात काय माहिती नाही. आल्या आल्याला आपल्याला कंटाळा येतो आणि काम पण करू वाटत नाही, त्यावेळी तुम्हाला भांडे घासायचं टेन्शन नसतो. म्हणून तुम्ही जर सकाळी जास्तीत जास्त भांडे जेवढं होईल तेवढं तुम्ही भांडे घासत जावा, की तुम्हाला आल्यावर तुम्हाला भांडे कमी घासावं लागेल. आणि कमेंट करून नक्की सांगा की हे तुम्हाला टिप्स कसं वाटलं, की तुम्ही रात्री जर झोपताना पण तर तुम्ही भांडे घासून झोपलात तर सकाळी काही भांडे नसणार, आणि जर तुम्ही सकाळी स्वयंपाक वगैरे करून जर भांडे घासला तर तुम्हाला ऑफिसवरनं आलं की जास्त भांडे काही राहणारच नाही आहे. माझं डेलीचं असंच आहे, म्हणून मला रात्री आलं की जास्त भांड्याचं टेन्शन असतो. त्यामुळं आता माझं किचनचं आवरायचं काम चालू आहे. तसं तर मी किचन दररोजच्या दररोज पुसून घेते, मग 2-3 दिवसाला एकदा किचन पूर्ण घासून घेते, कारण दररोजच्या दररोज आपल्याला घासायचं होत नाही. त्यामुळं झाडू तर ऑलरेडी मारले होते. मी काय करते, फक्त म्हणजे जेवण वगैरे केलेलं डाग वगैरे पडतो म्हणून ओल्या कापडाने मी तेवढंच पुसून घेते. आणि माझं एवढंच रूम असल्यामुळं मी काय करते, दररोजच्या दररोज क्लीन करते, त्यामुळं मला काही टेन्शन वाटत नाही. आणि फॅन फास्ट ठेवलं की 5 मिनटात वाळून जातो. आणि बाहेरचं माझं जरा गॅलरी आहे तो पण पुसून घेते, जास्त नाही म्हणून पुसून घेते.
आता लगेच कमेंट येतात की तुम्ही सकाळचे कपडे ठेवून जाता का? नाही, मी सकाळचे कपडे ठेवून जात नाही. मी सकाळचे कपडे माझे मी आवरून घेते आणि जे असेल ते मी लवकरात लवकर म्हणजे आंघोळ करायच्या अगोदरच माझे सर्व कपडे मी क्लीन करून घेते. त्यानंतर मी फक्त म्हणजे जे कपडे खूपच घाण झाले ते मी काय करते, गरम पाण्यात भिजून ठेवते. रात्री आलं की मला म्हणजे धुण्यासाठी इझी होईल. रुमाल वगैरे म्हणा, मोजे वगैरे म्हणा, खूप घाण होतात, म्हणून ते मग गडबडीमध्ये स्वच्छ निघत नाही. त्यामुळे मी गरम पाण्यात भिजून ठेवते आणि रात्री आल्यावर क्लीन करते. तुम्हाला जर टिप्स आवडल्या तर नक्की सांगा, कारण आपल्याला डेली ऑफिसच्या रूटमध्ये आपल्याला एवढे कपडे धुवायचे होत पण नाही आहे आणि पुण्यात असल्यामुळे कपडे वाळतच नाही अजिबात. त्यामुळं मी आता रात्री धुले की जरा पाणी सुचेपर्यंत ठेवते, त्यानंतर माझं कपडे वाळून घालते. चला तर पहा, किचन क्लीन होऊन झालेलं आहे, कसं दिसतंय सांगा.